करंजी चिचोंडी अहिल्यानगर बससेवा विस्कळीत. वास्तविक पाहता कोविड-19पासून ग्रामीण भागातील बससेवा विस्कळीत झालेली होती. परंतु मध्यंतरी ती रुळावर येत असताना काही मनमानी अधिकारी, कर्मचारी, नागरिक व फुकटच्या शासकीय योजना यामुळे ग्रामीण भागातील ST बससेवा विस्कळीत झालेली आहे. झाले असे की काही तांत्रिक कारणाने मौजे लोहसर ते चिचोंडी मार्गे अहिल्यानगर जाणारी लोहसर अहिल्यानगर ही शेवगाव आगारची बस नगरहून संध्याकाळी 6:30 वाजता सुटून लोहसरला मुक्कामी जाते व सकाळी 6:45 वाजता पुन्हा नगरकडे जाते. ही बस बंद करण्यात आलेली आहे. या बसद्वारे शाळेस चिचोंडीला मौजे धारवाडी, लोहसर, गीतेवस्ती येथून मुले येतात. तसेच शैक्षणिक पासद्वारे नगरला मुले जातात. सकाळी लवकर जाणारी ही या भागातील एकमेव बस असल्याने ग्रामीण भागातून नगरला जाण्याची सर्वात महत्त्वाची सुविधा आहे. तरीही ही बस बंद झाल्यामुळे या भागातील जनतेची खूप असुविधा झालेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सदर बाबीचा विचार करून ग्रामीण भागातील जनतेची होणारी असुविधा टाळून लवकरात लवकर बस सुरू करावी अशी परिसरातील जनतेची मागणी आहे.